Sangli Kadegaon तालुक्यातील टेंभू सिंचन योजनेच्या अपुऱ्या कामांबाबत कडेगाव येथील पाणी संघर्ष समितीचे नेते डी एस देशमुख यांनी सत्तावीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. SANGLI जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील टेंभू सिंचन योजनेच्या अपुऱ्या कामांबाबत कडेगाव येथील पाणी संघर्ष समितीचे नेते डी एस देशमुख हे आमरण उपोषणावर ठाम असून कडेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात डी एस देशमुख यांनी सत्तावीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा राज्य सरकारला दिला आहे. यावेळी कडेगाव पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याबाबत पुणे जलसंपदा विभागाकडून पाणी संघर्ष समितीला पुणे येथे चर्चेकरिता बोलवण्यात आले होते. मात्र पुण्यात या कार्यालयाकडून आणि उच्च अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल व चर्चा न करता तुच्छ वागणूक देण्यात आली. त्यामुळे सत्तावीस ऑगस्टपासून कडेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस पासून मी अमरण उपोषणास बसणार आहे. अमरण उपोषण बसताना मी माझ्या कुटुंबातील सर्वांना, त्याचप्रमाणे माझे सर्व मित्र आणि गावकऱ्यांना सांगितलं आहे की मला ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी, लोकप्रश्नासाठी जीव गेला तरी बेहत्तर, परंतु मी या आंदोलनात आता पाण्याचा प्रश्न निकालात लागल्याशिवाय थांबणार नाही. परंतु मला ही करण्याची का वेळ आली, तर आम्ही एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे मुख्य अभियंता यांच्या इथं चर्चेस गेलो असता आमच्यावर कुठल्याही स्वरूपाची चर्चा न करता आमचा जो घोर अपमान करून आम्हा गेलेल्या शेतकऱ्यांचा, मी वैयक्तिक डी ए देशमुख हा महत्त्वाचा नसून मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी गेलो आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न निकालास लागले नाही तर मला माझ्या जीवाचं कमी जास्त काही झालं तर चालेल, परंतु या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाग्यावर बसवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि शासनाने त्याची दखल घ्यावी अशी मी प्रशासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.